श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. तर या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी ही आनंदाचे, मांगल्याचे, सौख्य समाधानाचे आणि चैतन्याचे प्रतीक मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने gudi kashi उतरवायची आणि कोणत्या वेळेत उतरवायची आणि गुढी उतरवताना गुढीला कोणती प्रार्थना करायची, कोणता मंत्र म्हणायचा, गुढीसाठी वापरलेल्या सर्व साहित्यांचं काय करायचं,
तसेच गुढी उतरवण्याचा मुहूर्त हा दुपारपर्यंतचाच असल्यामुळे आपण गुढी नेमकी कधी उतरावी अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण पाहूया गुढी कधी उतरायची. गुढी उतरवण्याचा मुहूर्त जरी हा दुपारपर्यंतचा असला तरी नेहमीप्रमाणेच आपण गुढी ही सायंकाळी सहा ते सव्वा सहा, साडेसहा म्हणजे दिवस मावळल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये गुढी आपल्याला खाली उतरवायची आहे. कारण आपल्याकडे हिंदू संस्कृतीमध्ये कोणताही सण हा उदय तिथीप्रमाणे आपण साजरा करतो. तर आपण सकाळी गुढी उभा करून तिची पूजा केलेली आहे, तर तशीच अगदी योग्य पद्धतीने सायंकाळीसुद्धा सहा सव्वा सहाच्या दरम्यान गुढीचा मुहूर्त जरी दुपारपर्यंतचा असला तरी सायंकाळी सहा सव्वा सहाच्याच दरम्यान गुढी ही आपल्याला खाली उतरवायची आहे. तर दिवस मावळला की अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही गुढी खाली उतरवायची आहे.
खरे तर आपल्याला सूर्योदयावेळी गुढी उभारायची असते आणि सूर्यास्तावेळी गुढी ही खाली उतरायची असते. कारण असे मानले जाते की गुढीपाडव्याला ब्रह्मांडातील प्रजापती लहरी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाठवल्या जातात आणि त्या लहरी स्वतःकडे खेचून घेण्याचे काम हे गुढी करते. तसेच आपल्या गुढीच्या वरच्या टोकाला जो तांब्याचा तांब्या लावलेला असतो तर ते तांबे हा धातू या लहरी स्वतःकडे आकर्षित करतो आणि या तांब्याचे मुख खाली असल्याने या लहरी घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या घरामध्ये शुभ आणि सकारात्मक प्रवाह हा घरामध्ये येतो. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आणि पुढे याच तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी पिल्याने आरोग्य निरोगी राहते. गुढी हे दैवी शक्तीचे प्रतीक आहे, तर त्यामधील कलश हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती लहरी वेगाने तांब्याच्या कलशामध्ये व वेळूच्या काठीमध्ये येतात आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी ह्या संपतात. तेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करून ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून नमस्कार करून गुढी खाली उतरवली जाते. आपण जेव्हा गुढी उतरवून घरामध्ये आणतो तर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य नांदते. आणि आपण गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं लावलेलं तोरण हे मांगल्याचं प्रतीक आहे. गुढी आपल्याला सूर्योदयाच्या वेळी उभी करायची असते. सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाच्या आत गुढी उभी करू शकता. शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्तानंतर लगेचच पाच ते दहा मिनिटांमध्ये गुढी ही आपल्याला खाली उतरवायची आहे. कारण सूर्यास्तानंतर वातावरणामध्ये एक ते दोन तासात वाईट शक्ती या कार्यरत होऊ लागतात. जर सूर्यास्तानंतर बराच वेळ गुढी ही उभी असेल तर त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात.
त्या वाईट शक्तींचा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणूनच सूर्यास्त झाला की पाच ते दहा मिनिटांमध्ये गुढी ही खाली उतरवायची आहे. आपण जेवढ्या आत्मीयतेने गुढी उभा करतो तेवढ्याच आत्मीयतेने आपल्याला गुढी खाली उतरवायची आहे. गुढी खाली उतरवण्यापूर्वी गुढीची पूजा करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला आरतीचे ताट करून घ्यायचं आहे. आरतीच्या ताटामध्ये साखरेची वाटी, अक्षता, हळद कुंकू, निरांजन आणि अगरबत्ती घ्यायची आहे. सगळ्यात आधी गुढीला हळदी कुंकू लावायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, आरती ओवाळायची आहे आणि यावेळी तुम्हाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही जो काही गोडाधोडाचा पदार्थ बनवला असेल तर त्याचाही नैवेद्य दाखवला तरी चालेल. शेवटी गुढीला नमस्कार करायचा. पण तुम्हाला गुढी उतरवताना अशी प्रार्थना करायची आहे की हे ब्रह्मदेवा, हे श्रीहरी विष्णू, आज दिवसभरात या गुढीमध्ये जी शक्ती सामावलेली असेल तर ती शक्ती मला व माझ्या कुटुंबियांना मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना आहे. अशी प्रार्थना करून गुढी ही खाली उतरवायची आहे. गुढी उतरवताना ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून गुढी खाली उतरवावी. गुढी उतरून ती आपल्या घरामध्ये आणायची. असे केल्याने कलशातील प्रजापती लहरी या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे खूप सकारात्मक प्रभाव पडतो. तर अशा प्रकारे योग्य पद्धतीने आपण गुढी ही उतरवायची आहे. तर गुढी उतरवल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं? तर सर्वात आधी आपण गुढीला लावलेली जी काही कडुनिंबाची ढाळी असेल, आंब्यांच्या पानांची ढाळी असेल, फुलांचा हार असेल, फुलांचा हार असेल तर ते सर्व साहित्य आहे तर हे आपण निर्माल्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा आपल्या घराच्या समोरच एखादी बाग असेल किंवा शेतामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये तुम्ही हे सर्व निर्माल्य आहे तर ते टाकलं तरीही चालेल, म्हणजेच प्रदूषण होणार नाही. त्याचबरोबर गुढीला नेसवलेली साडी आणि ब्लाऊज पीस घरातील एखाद्या सवाष्ण स्त्रीने वापरलं तरी चालेल. त्यानंतर जी साखरेची किंवा खोबऱ्याच्या हाराची, खारी खोबऱ्याचा जो हार आहे, गाठी हार आहे तर तो आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावा असं सांगितलं जातं, कारण तो हार खाल्ल्याने उन्हाळी लागत नाही, उन्हाळा बाधत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तो साखरेचा किंवा खारी खोबऱ्याचा जो हार आहे तर तो खाऊ शकता. गुढीला फोडलेला नारळ तो तुम्ही घरातच प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. गुढीच्या टोकाला लावलेला तांब्याचा तांब्या घरामध्ये आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे किंवा त्या तांब्याच्या तांब्यामधून तुम्ही पाणी पिलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे गुढीसाठी वापरलेलं साहित्य आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gudi kashi utharavi हे योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण आपल्या सणावारांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.